प्रशासनाने वनभूमीधारकांच्या जमिनीवरील बळजबरीच्या कारवाईवर दखल घेतली आहे आणि दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही तसेच प्रभावित वनभूमीधारकांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले आहे. वन विभागाने वनभूमीधारकांच्या शेतजमिनीवर जेसीबीद्वारे नाले, गड्ढे, खड्डे व तारेने वॉल कंपाऊंड कुंपण करून त्यांना पिके घेण्यास बंदी घातली होती. प्रशासनाची दखल. शिवसेना चंद्रपूर तालुका प्रमुख, भारतीय कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष व ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष संतोष पारखी यांनी उपवन संरक्षक लेफ्टनंट कुशाग्र पाठक यांची भेट घेऊन चर्चा केली. आश्वासन. दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही आणि प्रभावित वनभूमीधारकांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले आहे. पार्श्वभूमी. गेल्या 3 वर्षांपासून वनहक्क दावे प्रलंबित असतानाही वनविभागानेही बळजबरीची कामे केली, ज्यामुळे शेतकरी शेतीपासून वंचित राहिले. पुढील अपेक्षा. संतोष पारखी यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे आता प्रशासनाकडून प्रत्यक्ष कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.